हिवाळा आलाय, बाजारात भरपूर पालेभाज्या भाज्या सगळ्या उपलब्ध झाल्या आहेत. आज आपण बघणार आहोत वांग्याचं भरीत. छान मस्त ताजी ताजी वांगी मिळाली आहेत. या वांग्याच्या भरीतमध्ये प्रथम आपण वांगी भाजून घेणार आहे. हे भरीत करताना त्याच्यात आपण ही कांद्याची बात पात घालणार आहोत. मस्त छान कोवळी कोवळी सुंदर अशी कांद्याची पात, एकदम कोवळी अशी ही कांद्याची पात मी घेतली आहे. ही कांद्याची पात या वांग्याच्या भरीतमध्ये घालणार आहे. आता वांग्याच्या भरीत याच्यामध्ये सुकट, बोंबील असं घालूनही हे वांग्याचं भरीत केलं जातं. ज्यांना आवडतं त्यांनी सुकट आणि बोंबील घालून पण हे भरीत करून बघा, फार छान लागतं. मी कांद्याची पात घालून हे भरीत करणार आहे, ते पण अतिशय छान लागतं. तेव्हा प्रथम आपण ही वांगी भाजून घेऊया. आता या वांग्याचं भरीत करण्यासाठी प्रथम आपण ही वांगी भाजून घेऊया. आता गावी म्हटलं तर चुलीवरती ही वांगी छान भाजली जातात. आता इथे चूल उपलब्ध नसल्यामुळे आपण गॅसवरच ही वांगी छान मस्त भाजून घेऊया. ही वांगी मी गॅसवर आता भाजायला ठेवली आहे. कवळी कवळी सुंदर पात आहे. कांद्याच्या पातची भाजी पण खूप छान लागते. आज आपण ती भरीतमध्ये घालणार आहे. हे बघा, एवढ्याच पातचा उपयोग मी करणार आहे आणि बाकीच्या पातची मी भाजी करणार आहे. तेव्हा आता एवढी पात मी स्वच्छ धुवून चिरून घेते भरतासाठी. आणि पात कवळी असल्यामुळे कांदे अगदी छोटे छोटे आहेत, ते कांदे पण मी आता चिरून घेते. ही कांद्याची पात आणि ही वांगी, ही भाजी आमच्या शेतातली आहे. वांगी मस्त भाजून घेतली आहे. वांगी भाजून झालेली आहेत. शेंगदाणा, कांदा कापून घेतला आहे, लसूण, हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर साहित्य आहे. आणि ही कांद्याची पात ही भाजून घेतली आहे, त्याच्यावरचं साल आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने वांग्यावरचं हे सगळं साल काढून घेऊया, काळं झालेलं. साल काढून झाल्यानंतर आतून असं मस्त वांगं बघून घ्यायचं आहे. आतमध्ये अळी वगैरे काही वेळा असते, तेव्हा असं सगळं बघून घ्यायचं आहे.
आणि आता हे वांगं बघून झाल्यानंतर आपण ते कुस्करून घेऊया. एखाद्या वेळी आळी वगैरे त्याच्यात निघते, त्यामुळे नीट बघून घ्या. आणि असं बघून झाल्यानंतर छान असं कुस्करून घेऊया वांगं. सगळी वांगी मस्त कुस्करून घेऊया. आता एका बाजूला आपण कांद्याची पात बारीक चिरून घेऊया. कुस्करून घेतलीत. हे सगळं साहित्य लसूण ठेचून घेतला आहे, हिरवी तिखट मिरची, शेंगदाणे, कांदा, कोथिंबीर, वांगी कुस्करून घेतलेली आणि ही कांद्याची पात चिरून घेतली आहे. कढईत तेल टाकून घेतलं आहे. हिरवी मिरची झणझणीत होण्यासाठी लवंगी हिरवी मिरची टाकली आहे. जिरं, शेंगदाणे, लसूण, कांदा, कांदा छान गुलाबीसर होईपर्यंत परतून घेऊया. आता जे सुकट खात असतील, बोंबील खात असतील, सुके बोंबील, या स्टेजला त्यांनी सुकट सुके बोंबीलचे तुकडे टाकून घ्यायचे. शेंगदाणा तेलात अगदी कुरकुरीत होऊ द्यायचा आणि कांदा एकदम गुलाबीसर होऊ होईपर्यंत छान तळून घ्याय भाजून घ्यायचा. हळद, कांद्याची पात, दोन मिनटं छान परतून घेऊया. आता हे स्मॅश केलेले वांगी त्याच्यात टाकून घेऊया. कुस्करून घेतलेली वांगी परतून घेऊया छान. चवीनुसार मीठ. मी यात हिरव्या मिरच्यांचा उपयोग केला आहे. तुम्ही लाल तिखट आवडत असेल तर ते वापरलं तरी चालेल. परतून झाल्यानंतर टाकून घेऊया कोथिंबीर. पुन्हा छान परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. तेव्हा अशा प्रकारे तयार झालं आहे वांग्याचं भरीत. तुम्ही याच्यामध्ये जवला, सुका जवला किंवा सुका बोंबील हे टाकून पण हे भरीत करू शकतात. मस्तपैकी भरताची पार्टी शेतामध्ये केली तर अजून जास्त छान मज्जा येते. हे भरीत आपण भाकरीसोबत अतिशय छान लागतं. तेव्हा तयार आहे वांग्याचं भरीत. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बहुतेक जण हे भरताची पार्टी शेतात करतात. शेतामध्ये मस्त चूल मांडतात, वांगी भाजतात आणि एन्जॉय करतात. चला तर मग कोणाकोणाला भरीत खायला आवडतं? रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भरीतसोबत करते बाजरीची भाकरी. बाजरीच्या भाकरी तयार आहेत वांग्याच्या भरिताबरोबर. गरम गरम बाजरीच्या भाकरी. चला तर मग वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी खायला.